बुधवार दिनांक 8 मे 2024 रोजी रात्री 11 वाजता डॉ.सचिन देवरे हे नेहमीप्रमाणे क्लिनिकवरून घरी जात असताना पेठ रोड राहू हॉटेल या ठिकाणी एका दाम्पत्याचा त्यांच्या 5 वर्षाच्या मुलासोबत दुचाकीवरून घरी जात असताना पेठ रोड मार्गावर जबर अपघात झाला. या दाम्पत्याचा 5 वर्षाचा मुलगा या अपघातात जागेवरच बेशुद्ध पडला. हे बघून या आईवडिलांची दयनीय अवस्था झाली होती. अशा परिस्थितीत रस्त्यावरून जाणारे सर्व नागरिक जमा झाले. पंचवटी मेडिकल असोसिएशन अध्यक्ष डॉ.सचिन देवरे आणि पोलीस कर्मचारी विजय ठोंबरे हे यावेळी या मार्गाने घरी जात होते. रस्त्यावर गर्दी का झाली हे पाहण्यासाठी डॉ.सचिन देवरे आणि पोलीस विजय ठोंबरे गर्दी बाजूला करत घटनास्थळी पोहोचले. समोरील परिस्थिती पाहून डॉ.सचिन देवरे यांनी लगेचच अपघातग्रस्त चिमुरड्यावर जागीच रस्त्यावर प्रथम उपचार करून स्वतः त्या लहान मुलाला स्वतःच्या हातात उचलून पोलीस हवालदार विजय ठोंबरे यांना सोबत घेऊन त्वरित गाडीमध्ये त्या लहान मुलाला हॉस्पिटलला नेत त्वरित उपचार सुरू करून त्या मुलाचे प्राण वाचवले. त्या लहान मुलाला वाचवण्यासाठी डॉ.सचिन देवरे आणि पोलीस शिपाई विजय ठोंबरे यांना देवाने जणू काही देवदूत बनवून नेमक्या त्यावेळीच या मार्गाने पाठवले असेच यावेळी म्हणावे लागेल. त्यांच्या या कार्याला मनापासून सलाम. तो चिमुरडा बाळ लवकरात लवकर बरा व्हावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. याच पेठ रोडवर वारंवार होणारे अपघात बघून डॉ.सचिन देवरे यांनी मागील वर्षी या रस्त्याचे काम लवकर व्हावे यासाठी मोठे आंदोलन उभे केले होते. या वर्दळ असणाऱ्या राहू हॉटेल पेठ रोड रस्त्याचे काम प्रशासनाने लवकरात लवकर पूर्ण करावे, जेणेकरून पुन्हा अशा घटना घडणार नाही अशी मागणी नागरिक करत आहे. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.